मायक्रो फायनान्स कंपन्यांविरोधात छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीनं इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करत मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कारवाईसाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या. बेकायदेशीर सुरू असलेल्या 47 मायक्रो फायनान्स कंपन्या बंद करण्याची मागणी लावून धरण्यात आली. तब्बल 4 तास प्रांत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू होतं.
गोरगरीब महिला आणि अनेक नागरिक मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या जाळ्यामध्ये अडकले आहेत. कर्जदार कुटुंबातील महिलांना दमदाटी करणं, शिवीगाळ, अपमानित करणं आणि प्रसंगी मारहाण करण्यापर्यंत फायनान्स कंपन्यांच्या वसुली एजंटांची मजल गेली आहे. छत्रपती शासन महिला आघाडीनं याविरोधात आवाज उठवलाय. गेल्या 6 वर्षापासून ही संघटना लढा देतीये. संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानंतर झालेल्या चौकशीमध्ये 47 मायक्रो फायनान्स कंपन्या बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट झालं. मात्र अजून त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या त्रासाला कंटाळून इचलकरंजी आणि परिसरात एक महिन्यात दोघांनी आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं मायक्रो फायनान्स कंपन्यांविरोधात छत्रपती शासन महिला आघाडी आक्रमक बनलीय. या संघटनेच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
इथं एकूण 47 मायक्रो फायनान्स बेकायदेशीर आहेत, पण त्यांच्यावरती कारवाई करायला कुठल्याही पद्धतीनं सरकारही तयार नाही, आमदार खासदारही तयार नाही आणि प्रशासनही तयार नाही. मतं मात्र मागायला सगळ्यात पुढं. आता लोकसभा गेली, आता विधानसभा आलेली, सगळी येणार, पण इचलकरंजीचा विचार केला तर एका महिन्यामध्ये 2 लोकांनी आत्महत्या केली, म्हणजे 2 कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. अजून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या तयारीत आहेत. जे काय बेकायदेशीर आहेत, एकूण 47 मायक्रो फायनान्स जे काय दौलत देसाई साहेब यांनी दिलेले आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचा आदेश आपल्या प्रांत मॅडमनी आम्हाला द्यावा. नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, त्यांनाही जाऊ देणार नाही, आम्हीही जाणार नाही, हा आमचा निर्णय.
मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून होणाऱ्या अरेरावीचं चित्र दर्शवणारं पथनाट्य सादर करण्यात आलं. त्यानंतर प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. बेकायदेशीर मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कारवाई करावी, त्यांच्या कर्ज वसुली एजंटांवर गुन्हे दाखल करावेत, महिलांनी घेतलेलं मायक्रो फायनान्सचं कर्ज माफ करावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.